सोलापूर शहरात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. आज दिवसभर प्रचंड उकाडा जाणवत होता, मात्र सायंकाळी पाचच्या सुमारास अचानक पावसाला सुरुवात झाली. आपण ही पावसाची दृश्य हॅलो बळीराजा या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अचानक आलेल्या पावसामुळे फळं विक्रेत्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर बाजारात ठिकठिकाणी फळांची दुकाने तसेच हातगाड्या लावलेल्या होत्या, मात्र पावसामुळं विक्रेत्यांना तातडीनं आपला माल झाकावा लागला. तर काही ठिकाणी पावसामुळं फळं भिजल्याने विक्रेत्यांना तोटा देखील सहन करावा लागला आहे. याचबरोबर सायंकाळच्या वेळी घराबाहेर असलेल्या नागरिकांचीही देखील चांगलीच तारांबळ उडाली आहे. काहींनी दुकानाच्या छपरांखाली आसरा घेतला तर काहींना अचानक आलेल्या पावसामुळं भिजत घरी जावे लागले. आज झालेल्या पावसाच्या पाण्यात लहान मुलांनी खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटला आहे.